लोकसभा निवडणुकीत मनसे महायुतीत सामील होणार या चर्चेला आता उधाण आलेलं आहे. एकीकडे मनसे महायुतीत सामील होणार ही चर्चा सुरू असताना दुसरीकडे मनसे इंजिनाऐवजी धनुष्यबाण या चिन्हावरती लढेल अशी माहिती आता सूत्रांकडून समोर येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यामध्ये ही चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांकडून येत आहे. लोकसभा निवडणूक मनसेने इंजिनाऐवजी धनुष्यबाणावरती लढावी अशी ऑफर महायुतीने मनसेला दिलेली आहे. मनसे या पक्षाची स्थापना दोन हजार सहा साली शिवतीर्थावरती मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केली. दोन हजार नऊच्या निवडणुकीत मनसे पक्षाला चांगलं यश मिळालं. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत मनसेचे तेरा आमदार निवडून आले. नाशिक महानगरपालिकेवर मनसेने आपला झेंडा फडकवला. पुणे महानगरपालिका व मुंबई महानगरपालिकेत अनेक नगरसेवक निवडून आले. दोन हजार चौदाच्या नंतर मनसे पक्षाची उतरते काळा सुरू झाली. या काळात मनसेला अनेक संकटांना सामोरे जावं लागलं, परंतु या सगळ्या घडामोडीत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा करिश्मा अद्यापही तसाच आहे. मनसे या पक्षाच्या महायुतीत येण्यामुळे महायुती अजून बळकट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व विषयावरती आपली प्रतिक्रिया काय आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राजकारणातल्या नवीन नवीन बातम्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra news.